आमची दाद घ्यावी. आम्हाला जात पंचायतमधनं बाहेर काढलंय, हे जातीत घ्यावं. ज्यांनी जात पंचायतमधनं बाहेर काढलं त्यांच्यावर अर्ज दिले होते पोलीस स्टेशनला. ते अर्ज 4 अर्ज देऊन बी स्वीकारलं नाही, म्हणून मी आंबेडकर पुतळ्यासमोर न्याय मागायसाठी इथं बसलेलो आहे. आणि प्रशासक ह्याला जबाबदार होतच नाही, ह्याची दादच घेत नाही. या सामान्य आमच्यासारख्या माणसाने या जगात जगावं का मरावं अशी परिस्थिती झालेली आहे. आणि मला सगळ्यांना विनंती करून सांगणं आहे, प्रशासनाला बी सांगणं आहे की आम्हाला आमची दाद घ्यावी. माझं घर, माझं देवळ, माझा समाज मला परत मिळावा अशी मी विनंती करतोय. पण प्रशासक काय मिळवू शकू देत नाही, आमची दाद घेत नाही. प्रशासनाला आता काय करायचं, कोणाकडे दाद मागू, म्हणून मी आंबेडकर पुतळ्याच्या समोर बसलेलो आहे. मला न्याय पाहिजे.